शेतमालास किमान हमीभाव MSP देण्यात यावा, नवीन कृषी कायद्यांकडून भूसंपादन केलेल्या जमिनीचा मोबदला मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी उत्तर प्रदेशातील हजारो शेतकऱ्यांनी राजधानी दिल्लीकडे कूच केली आहे. आपल्या न्याय्य मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या बळीराजाचा मोर्चा दिल्लीच्या सीमेवर अडवण्यात आला असून मोठे बॅरिकेड्स लावून प्रचंड पोलीस पण फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. नोएडातील एक्सप्रेसवे बंद झाल्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. संयुक्त किसान मोर्चा, अखिल भारतीय किसान परिषद, किसान मजदूर संघासह विविध शेतकरी संघटनांनी एकत्रितपणे 15 दिवसांपूर्वी संसद परिसराकडे हल्लाबोल मोर्चा नेणार असल्याचा इशारा दिला होता. 27 नोव्हेंबरला ग्रेटर नोएडा प्राधिकरणात आंदोलन उभे केले होते. 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर या काळामध्ये यमुना प्राधिकरण येथे निदर्शने केली होती. मात्र शेतकऱ्याच्या मागण्यांकडे केंद्रातील मोदी सरकारने पूर्णतः दुर्लक्ष केले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आणि उत्तर प्रदेशातील आणि 20 जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केली आहे. मोदी सिनेमा पाहण्यात दंग. हजारो शेतकरी रस्त्यावरती आलेले असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे शिष्टमंडळ हे सिनेमा पाहण्यामध्ये दंग होते. संसदेतील बालयोगी सभागृहामध्ये the Sabarmati report या सिनेमाचा विशेष शो आयोजित करण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासह अनेक मंत्री आणि सत्ताधारी हा खासदार हा चित्रपट पाहण्यामध्ये दंग होते. दिल्लीवर जाण्यासाठी शेतकरी ठाम. सध्या संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. लवकरच सरकारचे लक्ष वेधण्याकरिता शेतकऱ्यांनी हल्लाबोल मोर्चा काढला आहे. 6 डिसेंबर रोजी संसदेवर मोर्चा नेण्यात येण्यावर शेतकरी ठाम असून आजही काही ठिकाणी शेतकऱ्यांनी बॅरिकेड्स तोडल्या आणि पोलिसांसोबत झटापट झाली. तर आपण पाहूयात की शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या कोणत्या आहेत. पहिली मागणी आहे, शेतमालास किमान हमी भावानुसार MSP दर मिळावा. जुन्या भूसंपादन कायद्यानुसार सरकारने अधिग्रहण केलेल्या जमिनीचा 64.7% वाढीव मोबदला आणि 10% भूखंड प्रभावित शेतकऱ्यांना मिळावा. 1 जानेवारी 2024 नंतर सरकारने प्रस्थापित केलेल्या जमिनींवरती नवीन कृषी कायद्याअंतर्गत बाजारभावाच्या चौपट मोबदला आणि 20% भूखंड देण्यात यावा. भूमिहीन शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार आणि त्यांचे पुनर्वसन करण्याचा लाभ देण्यात यावा. शंभू सीमेवर 13 फेब्रुवारीपासून शेतकरी हे आंदोलन करणार आहेत. हरियाणा, पंजाब, शंभू आणि खैरौनी सीमेवरती 13 फेब्रुवारीपासून शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. 10 महिन्यापासून येथे शेतकरी तळ ठोकून आहेत. 6 डिसेंबरला दिल्लीत होणाऱ्या मोर्चातही हे शेतकरी सहभागी होतील. आज दिल्लीकडे कूच करण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, मात्र पोलिसांनी त्यांना वेळीच अडवले, अशी माहिती किसान मजदूर संघर्ष समितीचे सरचिटणीस पवनसिंग पंढेर यांनी.